नमस्कार, मी प्रवीण ताळे,
रुपेश खरकुंडे, सहारा समाचार.
Gavran ninety. आज आलो स्पेशल दोन खतरनाक या तालुक्यातले दोन खतरनाक कायदे साधे पत्रकार. मी आपण गावरानवाले सहारा समाचार रुपेश भाऊ. आम्ही रयत प्रमुख राहुल कडू याची आज खास आम्ही मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे महादेव संस्थांचं हे प्रकरण. <clears throat> मला असं माहित झालं राहुल भाऊ की काल काहीतरी कोर्टात एक आर्ग्युमेंट होती, त्या आर्ग्युमेंटचा निकाल तुमच्या बाजून लागला. नेमकं आर्ग्युमेंट काय होती, निकाल कसा काय लागला सांगा मला.
या जागेसाठी जो एक पाच सहा दिवसापूर्वी वादविवाद झाला होता, त्यानंतर या जागेवर आपला दावा सांगणारे, या जागेवर आपली मालकी सांगणारे छगन जरोले यांनी दिवाणी कोर्टात या जागेचे जे सगळे मालक आहेत, ओरिजिनल मालक आहेत, वारसा हक्कानं मालक आहेत, त्या सगळ्या पारधी कुटुंबाच्या विरोधात एक दावा दाखल केला आणि तो दावा दाखल करून त्याच्यात कायमचा मनाई हुकूम, तात्पुरता मनाई हुकूम, स्टे आणि स्टेटस को म्हणजे जैसे ते परिस्थिती अशा तीन चार मागण्या केल्या होत्या. पण त्याच्यातली सर्वात खालची जे मागणी होती, जे कोणत्याही कोर्टात कोणीही मागणी केली तरी पूर्ण केल्या जाते, जैसे तेची माननीय न्यायालयानं, अचलपूर दिवाणी न्यायालयानं छगनसिंग जरोले यांची जैसे तेची मागणी फेटाळून लावली आणि ती मागणी फेटाळल्यामुळं आमचा जो ताबा आहे आणि आमचं जे म्हणणं आहे त्यांना जैसे थे एवढा साधा छोटा रिलीफ सुद्धा कोर्टानं दिला नाही. त्यामुळे आमच्या बाजूनं निकाल लागला असं फायनल निकाल झाला नाही, पण त्यांची सर्वात शेवटची मागणीही पूर्ण केल्या गेली नाही. त्यामुळे त्यांनी आणि सर्व जनतेने या निकालाचं काय म्हणणं आहे हे समजून घ्या.
महत्वाचा विषय म्हणजे देवस्थानाची जी जमीन असते ती विकता येत नाही आणि त्यानुसार आज या महादेव मंदिराचे जे पारधी कुटुंब होतं, त्या पारधी कुटुंबाची तीस एकर जमीन होती आणि यामध्ये फक्त आता हे मंदिर देवस्थान दिसते, बाकीची विकलेली आहे. त्यावर तुम्ही नेमकं काय भूमिका घेणार आहे?
सध्या या महादेव संस्थान पथरोड ची जे जमीन आहे ज्याच्यात वारसा हक्कानं येणारे माझ्या सासरकडच्या कुटुंबाचे जे नावं आहेत ते दहा गुंठ्याचा सातबारा क्लिअर आहे. तो दहा गुंठ्याच्या सातबाऱ्यात कोणालाही अधिकृत ताबा करू न देणे आणि तो त्या दहा गुंठ्याच्या आणि मंदिराच्या परिसराचा विकास करणे हा माझा सर्वात पहिलं टार्गेट आहे आणि ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी मी सर्वप्रथम सुरुवात केलेली आहे आणि त्या माध्यमातून पथरोड गावातील व पथरोड परिसरातील सर्व जनतेचा चांगला पाठिंबा या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आहे आणि त्याच्यासाठी मी काम हाती घेतलेलं आहे. बाकीची जी जमीन आहे त्या जमिनीचा जो जो काही तुम्ही प्रश्न विचारला त्या त्याचा काही अभ्यास अजूनपर्यंत केला नाही. त्याचा काय काय आहे काय नाही हे तज्ञाकडून सल्ला घेऊन त्याच्यावर काय करता येईल किंवा करता येणार नाही हे फायनल झाल्यानंतर निर्णय घेऊ.
त्या काळात जे परिस्थिती होती त्यानुसार जे या संस्थेचे जे अध्यक्ष होते कैलाजी पारधी यांनी सर्वांना ती जमीन विकत विकली होती आणि त्याची खरेदी सुद्धा झाली आहे. मग यामध्ये शासनाने दोषी असेल कदाचित, रजिस्टर ऑफिसमधून ज्या खरेदी करून दिल्या.
रजिस्ट्रार ऑफिस हे महाराष्ट्र शासनाचं असं एक ऑफिस आहे की जे दोन लोक कोणताही त्या ऑफिसचं खरं रजिस्ट्रार ऑफिस आपण म्हणतो, पण त्या तो ते ऑफिस दोन लोकांमध्ये झालेला जो सौदा असते त्या सौद्याची रजिस्ट्री करणारा ऑफिस आहे. त्या ऑफिसचा रजिस्ट्रीचा कोणताही कायदेशीर आधार नसते. खरेदी झाली म्हणजे ते कायदेशीर आहे असं कुठेही होत नाही. तुम्ही जर एखाद्या चांगल्या सिव्हिल कोर्टाच्या वकिलाचं मत घेतलं तर खरेदी हे फायनल नसते. बऱ्याच ठिकाणी आपण अमरावती जिल्ह्यात एक टोळी सक्रिय होती मागच्या दहा पंधरा वर्षाच्या आधी, त्यांनी दुसऱ्याचे प्लॉट तिसऱ्याच्या नावानं विकणं सुरू केले होते आणि असे शेकडो प्लॉट त्यांना स्वतःच्या नावावर नसणारे प्लॉट दुसऱ्याला विकून टाकले होते आणि त्याच्या खरेदी झाल्या होत्या, रजिस्ट्री झाल्या होत्या. त्यामुळे रजिस्ट्री ही काही फायनल नसते. आणि जर ते कायदेशीर असेल, रजिस्ट्री कायदेशीर असेल, त्यांच्याकडचे डॉक्युमेंट्स कायदेशीर असतील तर ते मलाही मान्य करावे लागतील आणि बेकायदेशीर असतील तर जे बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीरच ठरणार आहे.
यामध्ये तीन जे गुंठे होते, तीन गुंठे एक मला वाटते देव देऊळकर सर होते आणि एक भलावी होते आणि त्यांनी दुसरा व्यवहार यांना पलटून दिला, यांच्याकडून विकत घेतला, डबल खरेदी झाली.
हो ना, तेच मी तुम्हाला सांगितलं की खरेदीचं जे ऑफिस असते, रजिस्टर ऑफिस असते, ते दोन लोक गेले की कायचीही खरेदी करून देते. म्हणूनच मी त्या दिवशी जो वाद होता त्या दिवशी छगनसिंग जरोलेंसोबत बोललोय की तुम्ही जे सांगता की आमचे फेरफार झालेले आहेत, आमची खरेदी झालेली आहे, तर मी बाबा एकवीस दिवसात कोणाच्याही सातबाऱ्यात नाव आणू शकतो. माया तलाठी कार्यालय आणि रजिस्ट्रार ऑफिस हे किती चांगले काम करतात आणि किती चांगले फेरफार करतात हे तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहित आहे. त्याच्यामुळं कोणाच्या प्रॉपर्टीत नाव आणणं, जर तुमची सगळे सामदाम दंड भेदाची जर तयारी असली तर कोणीही कोणाच्या प्रॉपर्टीत नाव आणू शकतो.
याचा अर्थ असा आहे की म्हणजे तीस एकर संस्थाची जमीन आहे, कोणी लाडपाशी आहे की किशोर पटोकर यांनी घेतलेली आहे, ती पण खरेदी आता ते कॅन्सल होऊ शकते, म्हणजे ते नाव अशाच प्रकारे झालं असेल कदाचित.
नाही, माझा मी तुम्हाला एकच हे सांगितलं की सर्व प्राथमिकता जे आहे ते मंदिर परिसराला आहे आणि इतर ज्या गोष्टी आहेत ते तज्ज्ञाची सल्ला घेऊन खरंच काय कायदेशीर आहे काय बेकायदेशीर आहे याचा सगळा अभ्यास करूनच पुढचं पाऊल टाकलं जाईल.
तुम्ही बोलताना एक शब्द सांगितलं की रजिस्ट्री कोणाच्या नावानं करू केला जाऊ शकतो. याच्या एवढा मोठा कागद बंच आहे म्हटलं त्याच्याजवळ, म्हणजे फ्रॉड आहे काय?
नाही, त्याचा कागदाचा बंच आहे. आता ते अनायसे कोर्टात गेलेले आहेत, तर कोर्टावर त्याचा ते कोर्टात गेले म्हणजे त्याचा विश्वास आहेच आणि आम्ही त्याच्या मागं मागं कोर्टात चाललो, आमचा तो कोर्टावर विश्वास आहेच. मी सर्वात जास्त कायद्याला मानणारा माणूस आहे, त्याच्यामुळं कायदेशीर जे होईल, कोर्ट जे निर्णय देईल, मी त्या दिवशी त्यांच्यासोबत ते जेव्हा इथं वाद करायला आले तेव्हा मी त्यांना सर्वप्रथम विनंती केली की काका तुम्ही कोर्टात गेलेले आहे तर तुम्ही कोर्टावर विश्वास ठेवा, कोर्टाचा निर्णय घेऊन या. ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल की हे जमीन छगनसिंग जरोलींची आहे किंवा पारधीची आहे, ज्याची आहे जो निर्णय येईल तो दोघे जण मान्य करू, हे मी त्यांच्यासोबतही बोललो.
तर हे होते राहुल कडू. याच्यासोबत आपण त्या पूर्ण बातमीच्या हिशोबानं पुरा उकीर काढला. एक काल सन्माननीय न्यायालयाने एक असा निर्णय दिला की जैसे ते जैसे थे अशा प्रकारचा निर्णय केले न्यायालयाकडून अपेक्षित होता सन्माननीय न्यायालयाकडून, पण कोर्टानं तोही निर्णय दिला नाही. म्हणजे कोर्टाची पहिली पहिली जे फेरी आहे त्यात राहुल कडू याचा नक्की विजय झालेला आहे. आणि बोलताना आमचे सन्मान्य वरिष्ठ पत्रकार रुपेश भाऊंनी विचारले की बुवा याशिवाय जमिनीची जमीन आहे यामध्ये ती चक्कर काय, तर त्यांनी हे सांगितलं की पहिल्यांदा हात इतंबा बाद में वो, म्हणजे येणाऱ्या कालखंडात या निर्णयावर त्या साऱ्या धनेचं भवितव्य अवलंबून आहे. येणाऱ्या कालखंडात खरी मजा पत्रोडात भाऊ पाहायला भेटणार आहे. आणि पत्रोडात आणणारा मजा आणणारा हा उकीर काळा, म्हणजे तिकडे एक महाराष्ट्रातला उकीर काळा आहे, त्याला काय म्हणतो किरीट सोमय्या, आणि दुसरा हा उकीर काळा माणूस, याच्यावर कोणता उकीर काढते येणारा टाइम सांगेल. पण पत्रोटातल्या लोकांसाठी महत्वपूर्ण असणारा महादेव संस्थांचा विषय, या विषयात पहिला निर्णय याच्यामध्ये राहुल कडून बाजी मारली इतकं मात्र नक्की. रुपेश भाऊ?
बरोबर, कायद्याच्या नुसार, कायद्यानुसार.